हाय गाईज, स्वागत आहे तुमचं दीक्षाच रेसिपीजमध्ये. गाईज, आज मी तुमच्यासोबत शेअर करीत आहे कारलं कडू ना होण्याचं सिक्रेट. चला तर मग बघूया. इथे मी अर्धा किलो कारली घेतली आहेत, हे चार टमाटर घेतले आहेत काटून, लहान छोटे मोठे कांदे चार पाच आहेत आणि खूप सारा लसूण ठेसून घेतला आहे. चला तर मग बघूया. इथे मी तीन ते चार उबळ्या तेल घेतले कुकरमध्ये आणि हा कांदा टाकला. कांदा आपल्याला हलकासा कलर चेंज होण्यापर्यंतच भाजून घ्यायचा आहे आणि त्याच्यात लसूण टाकून लसणाला पण थोडंसं भाजून घ्यायचं आहे, जास्त नाही आपल्याला भाजायचं. आणि टमाटर टाकून आपल्याला याच्यात थोडीशी टमाटर टाकून हळद टाकून द्यायची आहे. बस याला पाच मिनिटाकरता झाकून ठेवा. तोपर्यंत आपण कारल्याला चिरा मारून घेऊया. आणि हो, कारलं कडू ना होण्याचं सिक्रेट मी बोलले होते ना, तर हे आपण देठ आहेत ना कारल्याचे, ते काढायचेच नाही, वरचं पण नाही काढायचं. ती डेट बघू शकता तुम्ही कारल्याला पलीकडल्या साईडला, तर हे देठ ना काढायचे नाही. डेट काढल्याने कारलं कडू होतंय. तुम्ही बघू शकता माझ्या कारल्याचे देठ तसेच आहेत. तर हे डेट काढायचे नाही कारल्याचे, कारलं डेट काढल्याने कारलं कडू होते. चला तर मग आपण कारले सगळे चिरा मारून घेतले आहेत. तर इथे मी मसाला घेतला आहे, हे शेंगदाण्यांचं कूट आहे, ही लाल तिखट भुरकी आहे, हळद आहे, मीठ आहे, धना पावडर आहे आणि हा लसूण आहे थोडासा. हे सगळं आपण मिक्स करून घेऊन आपल्याला हे कारल्यात भरायचं आहे. तर तुम्ही बघू शकता की मी हे सर्व मिक्स करून घेतलं आहे आणि कारल्यामध्ये मस्त टमटमीत भरीत आहे, कारण की याची चव सगळ्या कारल्यात जाते मग. तर मग हे आपल्याला असे सर्व काही कारले भरून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता इथे मी सगळे कारले भरून घेतले आहेत. तर हे बघा, तुम्ही देठ काढू नका हे लक्षात ठेवा. आणि इथे मी गूळ घेतला आहे थोडासा आणि चिंच घेतली आहे. तर आता आपण बघूया आपलं टमाटर शिजलं का नाही. बघा, तर टमाटर बी मस्त शिजले तेल सुटेपर्यंत. तुम्ही बघू शकता हे मी पाच मिनिटाकरता असंच कमी आचेवर झाकून ठेवलं होतं, तर मस्त शिजलंय. आता याच्यात आपण गूळ आणि चिंच टाकून देऊया आणि तसेच मग त्याच्यावर हे कारले टाकून देऊया फटाफट. आणि याला मस्त खाली वरी खाली वरी करून, कारण ते मसाला आपला आहे ना खाली टमाटर कांदा लसूण ते शिजलेला सगळं याच्यावर मस्त हे झाला पाहिजे. त्याच्यामुळे आपल्याला खालीवरी त्यांना मिक्स करून घ्यायचं आहे, कारण की तो जो मसाला आहे त्याच्यावर खेळला पाहिजे. तुम्ही हे बघू शकता की असा त्याच्यावर मसाला कोटिंग आला पाहिजे. तर चला तर मग आता आपण हे बंद करून घेऊया. अर बंद करून याला पाच मिनिटाकरता सहा मिनिटाकरता म्हणजे हवा कुकरमध्ये भरेपर्यंत झाकून ठेवा, सिट्टी नका येऊ देऊ. तर बघा आपलं कारलं शिजून मस्त निघलंय. मी पाच ते सहा मिनिटं ठेवलं, शिटी नाही येऊ दिली. आणि तुम्ही बघू शकता किती मस्त कारलं शिजलं. याच्यात मी पाणी पण नाही घातलं. तर जर तुम्हाला कारल्याची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्या. टाटा.